नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, लाखो PF धारकांसाठी पेन्शनबाबत सरकारने बदलला नियम, आता 6 महिन्यात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारने नुकतेच कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच EPS 1995 मध्ये बदल केला आहे. आता कर्मचाऱ्यांना 6 महिन्यापेक्षा कमी कालावधीमध्ये नोकरी सोडली असेल किंवा पैसे भरले असेल तरी सुद्धा पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. EPFO news rules 2024. सदरील बदलामुळे लाखो EPS धारकांना मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, मोठी गोष्ट म्हणजे दरवर्षी लाखो कर्मचारी EPS सदस्य पेन्शनसाठी आवश्यक 10 वर्षाची सेवा पूर्ण करण्यासाठी योजना सोडतात. विशेष बाब म्हणजे यामध्ये 6 महिन्यात ही योजना सोडणाऱ्यांची संख्या जास्त आहे. EPS अंतर्गत सरकारने दर 10 वर्षे सेवा पूर्ण न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना योजना सोडली असली तरी पैसे करण्याची मुभा दिली होती, परंतु 6 महिन्या अगोदर योजना सोडलेल्या कर्मचाऱ्यांना सदरील संधीचा लाभ घेता येत नव्हता. आता मात्र हा नियम बदलून दिल्यामुळे जवळपास 7 लाखाहून अधिक EPS सदस्यांना फायदा होईल. जुन्या नियमामुळे अनेक सदस्य 6 महिन्यांपेक्षा कमी कालावधीत बाहेर पडत असल्याने 7 लाख दावे नाकारण्यात आले होते. आता हे EPS सदस्य ज्यांचे वय दिनांक 14/6/2024 पर्यंत 58 वर्षे पूर्ण झाले नाही त्यांना पैसे काढण्याचे फायदे मिळतील. EPS काय आहे? EPS ही एक पेन्शन योजना असून EPFO द्वारे चालवली जाते. सदरील योजनेअंतर्गत 10 वर्षासाठी पैसे गुंतवावे लागतात. सदरील योजनेचा सदस्य असलेला कर्मचारी निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनासाठी पात्र ठरतो. विद्यमान आणि नवीन EPF सदस्यांचा या योजनेत समावेश करण्यात आला आहे. नियोक्ता, कंपनी आणि कर्मचारी दोघेही EPF निधीमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 12% समान योगदान जमा करतात. संपूर्ण कर्मचाऱ्यांचे योगदान EPF मध्ये तर नियोक्ता कंपनीचा 8.33% हिस्सा EPS मध्ये आणि 3.67% दरमहा EPF मध्ये जाते. धन्यवाद.